बातमी भाजपाच्या गोटातून. भाजपाच्या जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रियेला उद्यापासून सुरुवात होणार आहे. भाजपाचा संघटन पर्वामधला हा पुढचा टप्पा आहे. जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रिया ही उद्यापासून सुरू होणार आहे. रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरामध्ये नव्या जिल्हाध्यक्षांची निवड केली जाणार आहे. भाजपाने नियुक्त 24 निरीक्षक नियुक्त केलेले आहेत. लोकशाही पद्धतीने या संदर्भातली निवड होणार आहे. भाजपाच्या 72 संघटनात्मक जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षांची निवड केली जाणार आहे. रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया होणार आहे. उद्यापासून या निवड प्रक्रियेला सुरुवात होईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, भाजपाच्या जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रियेला उद्यापासून सुरुवात होते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या जिल्हाध्यक्ष पदाचं काय महत्त्व असेल?
नक्कीच भारतीय जनता पक्षाने आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. नुकतीच पार पडलेली मंडळ अध्यक्ष निवड प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आता जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रिया उद्यापासून सुरू होत आहे आणि आपण पक्षाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण मोहीम पार पडणार आहे आणि राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासाठी विशेष निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून हे निरीक्षक जिल्हाध्यक्ष निवडीची प्रक्रिया लोकशाही व संघटनात्मक निकषावर आधारित पद्धतीने राबवणार आहेत. आणि आपण बघितलं भाजप गेल्या काही महिन्यांपासून बूथ स्तरावर ते मंडळ पातळीपर्यंत संघटना मजबूत करण्यावर भर देत आहे आणि त्यावरती मंडळ अध्यक्षांची निवड ही कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य घेऊन येणार आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रियेच्या माध्यमातून पक्षाची जमिनीची पकड अधिक अजून मजबूत होणार आहे आणि या प्रक्रियेमुळे स्थानिक नेतृत्वाला देखील संधी मिळणार असून पक्षाच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी संघटनात्मक बळकट होणार आहे आणि कार्यकर्त्यांचा सहभाग, पारदर्शक निर्णय प्रक्रिया आणि अभावी नेतृत्वासाठी भाजप आपली संघटना ही मजबूत करत आहे. त्यामुळे महत्वाची मंडळ अध्यक्ष नेमणूक प्रक्रियेनंतर ही जिल्हाध्यक्ष नेमणूक प्रक्रिया ही पार पडते. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना अजून मजबूत बळ हे मिळणार आहे.
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.